वंचित घेतल्याशिवाय त्याले पर्याय नाही. कारण मागच्या निवडणूकमध्ये मालूम आहे काय, वर्ग 2 वर वंचित बहुजन आघाडीचे आमदार आणि लोकसभेचे आमदार सर्व आघाडीवर होते आणि त्यांनी सर्वांनी म्हटली होतं की बा आम्ही बाळासाहेब तुम्हाला घेतल्याशिवाय आम्ही जाणार नाही. आणि त्यासाठी अजित पवारने त्याला उत्तर दिलं होतं की बाळासाहेबला घेसाल तर आपली आघाडी टिकणार आहे, नाही तर टिकणार नाही. या उद्देशानं तो तिकडे चालला गेला. म्हणजे बाबासाहेबाचं जे बाळासाहेबाचं वर्चस्व आहे विधानसभेसाठी 2 नंबर जागा होत्या, त्याच्यासाठी त्याचे राष्ट्रवादी महाविकास आघाडीचे सारे लोक पडले होते, लोकसभेसाठी पडले होते. त्याच्या कारणानं त्याने सर्वांनी विरोधी पक्षवाल्यांनी म्हटलं होतं की बाळासाहेबला घ्यावा लागते. तर हे जे राष्ट्रवादीचे शरद पवार, काँग्रेसचे पटोले साहेब हे नानगुण करू राहिले. उद्धव ठाकरे यांनी अगोदरच म्हटलं होतं की वंचितला घेत शिवाय आपल्याला ताकद वाढणार नाही. कारण विदर्भ पूर्ण जर पाहिला तर बाळासाहेबांच्या नावावरच चालू शकते. आणि जर मतदान भेटत असेल तर वंचित बहुजन आघाडीचं तेली, माळी, धनगर, चांभार, कुंभार, लोहार, बंजारा, वंजारा हे सर्व लोक बाळासाहेबच्या मागं आहेत. कारण राष्ट्रवादी फुटली, शिवसेनाही फुटली आणि काँग्रेसमध्ये अशोकराव चव्हाण मुख्यमंत्री 2 वेळा तेही फुटले. हे सर्व खोक्यासारखे चालले गेलेले आहे, म्हणून त्याला धोका आहे. आणि सर्व लोक म्हणून राहिले की बाळासाहेबाले तुम्ही घ्या घ्या, हे जातीवाद खूप करू राहिले.
महाविकास आघाडीत वंचित बहुजन आघाडीला किती सीट द्यायला पाहिजे?
माझ्या हिशोबाने जर पाहिलं तर बाळासाहेबांना पहिले म्हटलं 15, तर आता 15 नव्हतं तरी आधी 6 तर आम्हाला नक्कीच पाहिजे. आणि खाते वाटप जे असेल लोकसभेचं काही जे परिषदेवर जायसाठी ते सुद्धा आम्हाला बाळासाहेबाला देण्यात यावं, कारण इथं घेतल्याशिवाय जमत नाहीये. आता विचार करायची गोष्ट आहे की राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिंदे गट हे जर गेले तर त्याला 2-2 सीट ती म्हणून राहिले की आम्ही वंचितमध्ये येणार आहोत. त्याला आजच प्रश्न केला जाईना, वंचितमध्ये येणार आम्ही, बाळासाहेबच्या मागे जाणार आहोत, कारण की आम्हाला जास्त सीटा भेटून राहिले नाही, आम्ही बदलून राहिलो. आता ज्यावेळेस बाळासाहेब भाजप म्हणते की हर भाजप भाजपवर लढा, भाजपवर लढा, हे सर्व लोक हे भाजपसाठी जमलेले आहेत. वंचित बहुजन आघाडी हा गरीब गोरगरीबाले प्रश्न देणार आहे, गोरगरिबाचं उत्तर देणार आहे, गोरगरिबाचे कामं करणार आहे. आणि हा बाळासाहेब हा संविधान जगवणारा माणूस नेता आहे, म्हणून त्यासाठी वंचितलेच त्यांनी जागा द्यायची, 6 तरी द्यायचे मला विचार आहे.
बाळासाहेबाबद्दल दोन शब्द बोल.
अरे बाळासाहेब ते एक महाराष्ट्र नेतृत्व आहे. आज विचार करायची गोष्ट आहे की राष्ट्रपतीसाठी त्याचं नाव सुचवलेलं होतं आणि संविधान वाचवण्यासाठी आणि मराठा महासंघासाठी सर्वांसाठी तळमळाल्या साऱ्या लोकांना जरांगे सुद्धा म्हणते की बाळासाहेब तुम्ही आमच्याजवळ या. बाळासाहेब म्हणाले की तुम्ही कधी राहा आणि तुमचं मराठा आरक्षण आम्ही सोडू.
सत्तेमध्ये गेल्याशिवाय तुमचं आरक्षण सुटत नाही हे तर बाळासाहेब खूप म्हणून राहिले. म्हणून बाळासाहेबाचं व्यक्तिमत्व तेली, माळी, धनगर, चांभार, कुंभार, वंजारा, बंजारा साऱ्यासाठी समविचाराचे आहे. संविधानाचा लेकरू आहे ते. संविधान त्याच्या बापानं आजोबांनी लिहिलेलं संविधान लेकरू आहे. समविचाराचे लोक आहेत ते. म्हणून सर्वात आम्ही पाटील वर जाऊ, त्याच्या पाठीमागं, असं आम्ही तुम्हाला ठामपणे सांगू शकतो.
विकास आघाडी वंचित सोबत दुजाभाव करत आहे, याच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
बिलकुल दुजाभाव करत आहे. गेल्या कित्येक मिटिंग पासून आम्ही बघत आहोत, पूर्ण देश बघत आहे, महाराष्ट्र बघत आहे की किती दुजाभाव करत आहे आणि किती आपल्याला वाईट प्रकारची वागणूक देत आहे महाविकास आघाडी. आम्ही त्या गोष्टीचा तीव्र निषेध करतो त्यांच्या या वागणुकीचा.
वंचित बहुजन आघाडीला फक्त 2 जागा द्यायचं ते महाविकास आघाडीवाले बोलत आहे, त्याबद्दल तुमचं मत काय आहे?
हा, बिलकुल चुकीचं आहे, एकदम चुकीचं आहे. बाळासाहेब आंबेडकर एवढा देशभर महाराष्ट्रभर दौरे करत आहेत, त्यांच्या लाखोच्या सभा होत आहे, सगळा जनसमुदाय आणि पूर्ण वंचित घटक, अल्पसंख्याक, दलित, बहुजन हे सगळे त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. आणि नुसते सभा अशा पैसे देऊन घेतल्या जात नाही आहेत. लोक स्वतःहून त्यांच्या स्वतःच्या पैसे खर्च करून एवढ्या लाखांच्या सभा घेत आहेत आणि लोक उत्स्फूर्तपणे त्याला प्रतिसाद देत आहेत.
महाविकास आघाडी यांना तुम्हाला जर काही सूचना द्यायच्या, तुम्ही काय देसाल?
आम्ही त्यांना एवढंच सांगू इच्छितो की त्यांनी वंचित बहुजन आघाडीसोबत बाळासाहेब आंबेडकरांसोबत दुजाभाव करणं लवकरात लवकर थांबवावं आणि जो जागा वाटपाचा जो फॉर्म्युला आहे किंवा जे युतीची जे महाविकास आघाडीमध्ये वंचित बहुजन आघाडीचा लवकरात लवकर समावेश करून घ्यावा अशी त्यांनी घोषणा करावी आणि महाराष्ट्राला नव्हे देशाला सांगावं की आम्ही वंचित बहुजन आघाडीचा सन्मानपूर्वक यामध्ये समावेश करून घेतला आणि त्यांना जे सीट शेअरिंग करायचं आहे ते त्यांच्या संख्येच्या प्रमाणात त्यांचा वाटा त्यांना मिळालाच पाहिजे.
बाळासाहेबांना किती सीट द्यायला पाहिजे असं तुम्हाला वाटतंय?
कमीत कमी 10 ते 15 सीट्स या बाळासाहेब वंचित बहुजन आघाडीला द्यायलाच पाहिजेत. एवढी ताकद वंचित बहुजन आघाडीची या महाराष्ट्रामध्ये आहे आणि अख्खा महाराष्ट्र हा उभ्या डोळ्यानं बघत आहे.
बाळासाहेबांची क्षमता काय असं तुम्हाला वाटतंय? काय ताकद आहे?
खूप ताकद आहे बाळासाहेब आंबेडकरांची या महाराष्ट्रात नव्हे तर देश पूर्ण त्यांना हे संविधान वाचवण्यासाठी, लोकशाही वाचवण्यासाठी अख्खा देश फक्त आणि फक्त बाळासाहेब आंबेडकरांकडे खूप आशेने बघत आहे की जर जे हे संविधान वाचत असेल, जर कोणी वाचू शकत असेल तर ते केवळ केवळ वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि बाबासाहेब आंबेडकरांचे नातू बाळासाहेब आंबेडकरच हे संविधान आणि ही लोकशाही वाचू शकतात आणि या मनुवाद्यांना, या RSS वाल्यांना, बीजेपी वाल्यांना रोखू शकतात.
आघाडीमध्ये काम करत त्याबद्दल तुम्ही काय सांगा?
महाविकास आघाडीमध्ये वंचित बहुजन आघाडीला सामील करून घ्यावे, कारण वंचित बहुजन आघाडीची ताकद या महाराष्ट्रामध्ये संपूर्ण जनतेला दिसून येत आहे आणि एवढ्या एवढ्या मोठ्या प्रकारामध्ये बाळासाहेब आंबेडकर हे मोठ्या जनसमुदाय आपल्या सभेमध्ये दिसत आहे, जनतेला दिसत आहे, तरी महाविकास आघाडी ही वंचित बहुजन आघाडीला सन्मानपूर्वक जागा नाही देत आहेत आणि वंचित बहुजन आघाडीला 2 जागेवर समाधान मानावं लागत आहे, अशी भूमिका महाविकास आघाडीची आहे. पण जर स्वबळावर सध्या बाळासाहेब आंबेडकर हे जर लढले तर 48 पैकी 30 जागा तरी कमीत कमी बाळासाहेब हे जिंकू शकतात. तरी वंचित बहुजन आघाडीला सन्मानपूर्वक महाविकास आघाडीने हे जागा द्यावे आणि त्याचमध्ये बीजेपीला महाराष्ट्रातून हटवायचं असेल तर आपल्याला महाविकास आघाडीने वंचित बहुजन आघाडीला सामील करून घ्यावे, बस एवढंच बोलतो.
prakashambedkar यांची एवढी ताकद दिसत आहे पूर्ण महाराष्ट्रात, तरी वंचित महाविकास आघाडी जाणीवपूर्वक बाळासाहेबांना का डावलत आहे, काय वाटतं तुम्हाला?
बाळासाहेब आंबेडकरांना जे महाविकास आघाडीमध्ये काही असे नेते आहेत की जे बाळासाहेबांना नेहमीच डावलतात. आता 2019 मध्ये बाळासाहेब आंबेडकरांची महाराष्ट्राच्या जनतेला ताकद दिसून आली, तरी यावेळेस तरी 2024च्या निवडणुकीला जर बीजेपीला हरवायचं असेल तर जास्तीत जास्त संख्येने महाविकास आघाडीने हे वंचित बहुजन आघाडीला सामील करून घ्यावे.